अनेकदा काहीच खाण्याची इच्छा होत नाही, तर कधी कधी सतत काही ना काहीतरी खाण्याची इच्छा होते. खाल्ल्यानंतरही भूक भागत नाही. असं का होतं? तर यालाच बिंज इटिंग असं म्हणतात. हा एक प्रकारचा eating disorder आहे. हा आजार महिला, पुरुष कोणालाही आणि कोणत्याही वयामध्ये होऊ शकतो. सर्वात जास्त तरुण पिढीमध्ये ही समस्या दिसून येते. पोषण तज्ज्ञ निखिल वत्स यांच्या मते ही एक अशी समस्या आहे ज्यामध्ये आपल्याला भूक कंट्रोल होत नाही. भूक नसतानाही आपल्याला सतत काही ना काहीतरी खाण्याची इच्छा होते. हे पदार्थ खाताना आपल्यात गिल्ट फिलिंग सुद्धा निर्माण होतं, तरी देखील आपण खाणं सोडत नाही. ही समस्या जास्त प्रमाणात अधूनमधून किंवा वारंवार सुद्धा होऊ शकते. आता याची कारणं काय? तर नंबर वन, स्ट्रेस. राग, एकटेपणा, कंटाळवाणं जीवन, चिंता आणि तणाव या काही नकारात्मक भावनेमुळे आपल्याला सतत भूक लागते, कारण आपल्या भावनेवर आपला ताबा नसतो. अशा वेळी सामान्यपेक्षा जास्त प्रमाणात अन्न खावंसं वाटतं आणि हे बिंज इटिंग केल्याने आपल्याला पॉवरफुल इमोशन्स पासून ब्रेक मिळतो. पण हा एक प्रकारचा डिसऑर्डरच आहे. नंबर टू, जेवण स्किप केलं तरी सुद्धा जास्त भूक लागते. हो, जेव्हा बरेच लोक वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असतात तेव्हा ते स्वतःवर काही रेस्ट्रिक्शन्स लावतात. त्यानुसार इच्छा असूनही लोक आवडीचे पदार्थ खायचं टाळतात. अशा पदार्थांमध्ये कॅलरीजचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे वजन वाढण्याची भीती असते. काही लोकांचं वजन कमी जास्त होत असतं, यामागचं कारण स्वतःवरचं कंट्रोल कमी होणं. अशा वेळी त्यांच्याकडून ओव्हर इटिंग होते, म्हणजेच अन्न टाळल्यामुळे भूक जास्त लागते आणि मग त्यांना जास्त खावंसं वाटतं आणि ओव्हर इटिंग होते. त्यामुळे जेवण पूर्णपणे कधीच स्किप करू नका, कंट्रोल करत करत खाणं महत्वाचं आहे. So that's all. Binge eating disorder म्हणजे नेमकं काय आणि त्याची कारणं कोणती हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो lokmat sakhiचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो lokmat sakhiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.